काय उत्तर देईल सांगा बरं? नाही, मी ना आईच्या नावाचा अभ्यासच नाही केला. शक्य आहे का सांगा मला? आईचा अभ्यास करावा लागतो का? नाही ना. आई एवढं आपल्याला प्रेम देते, माया देते, आपलं संगोपन करते, तिचा असा वेगळा अभ्यास करावा लागतो का? मग हा देश, आपलं हे राष्ट्र, आपला जिल्हा, आपला तालुका, त्याचा काय अभ्यास करायचा सांगा मला? की आपल्या देशामध्ये किती छोटे शहरं आहेत, मोठी शहरं आहेत, कुठे पाऊस कमी पडतो, कुठे पाऊस जास्त पडतो, हा चंद्र वरती आकाशातच काय, तो खाली का पडत नाही, चंद्रग्रहण होतं म्हणजे काय, आपण ते चंद्रयान पाठवलं चंद्रावरती, ते कसं पाठवलं, हे फक्त जाणून घ्यायचं. हे जेव्हा तुम्ही जाणून घ्याल तेव्हा तुम्हाला आपोआप ज्ञान मिळतं. अभ्यास म्हणजे काय? आता मी समजा मी तुम्हाला विचारलं की तुम्ही कोण आहात, तर तुम्ही काय सांगाल? मी विद्यार्थी आहे, बरोबर? विद्यार्थीचा अर्थ मला एकाने तरी सांगा, सांगा एकाने सांगा, काय विद्यार्थीचा अर्थ काय सांगा? दोन याच्यामध्ये शब्द आहे, एक विद्या, विद्या तर सगळ्यांनाच माहिती आहे, बरोबर? आणि अर्थी म्हणजे ज्याला विद्या शिकून घ्यायची आहे, ज्याला विद्या आत्मसात करायची आहे, त्याला म्हणतात विद्यार्थी. इतकी सोपी व्याख्या आहे. म्हणजे तुम्ही इथं कशासाठी आलात? विद्यार्थी जे आलात ते फक्त तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकायला आलात. त्या उत्साहाने शिका, त्या कुतूहलाने शिका, सगळं सोपं होईल. तुमच्यापैकी कोणाला परीक्षेची भीती वाटते? अरे हुशार लोक आहेत सगळे या शाळेमध्ये. चौघा पाच जणांना परीक्षेची भीती वाटते का? मॅडमची भीती वाटते म्हणून कोणी हात वर करत नाहीये ना? मी तुम्हाला एक सोपा फॉर्म्युला सांगतो, एकदम इंटरेस्टिंग आहे, तुम्ही आजपर्यंत ऐकलंच नसेल असा फॉर्म्युला. तुम्ही गल्ली क्रिकेट खेळता की नाही? गल्ली क्रिकेट, हा, गल्ली क्रिकेटमध्ये काय लागतं? फक्त चार माणसं लागतात, एक बॅट्समन, एक बॉलर, एक विकेट किपर आणि एक फिल्डर, आहे की नाही? मग काय तुम्ही तासन तास क्रिकेट खेळू शकता, बरोबर ना? मग तसंच तुम्ही चौघांनी एकत्र यायचं, एकाने गणिताचा पेपर काढायचा, एकाने भूगोलाचा पेपर काढायचा, एकाने इतिहासाचा पेपर काढायचा, एकाने सायन्सचा पेपर काढायचा. आता गंमत बघा, जर तुला गणिताचा पेपर काढायचा आहे आणि त्या तिघांचा पेपर तपासायचा पण आहे, कारण मार्क पण तूच देणार, मग तुम्हाला त्या विषयाचा अभ्यास करावाच लागणार.
किती सोपं आहे की नाही बघा, ट्राय करून बघा. तर आता आपण जाऊ दे, या सगळ्या प्रमुख पाहुणे आले की तेच म्हणणार ना, अभ्यास करा, खूप अभ्यास करा वगैरे वगैरे. मला तुमच्या शाळेचं कौतुक अशासाठी वाटतं की तुमच्या शाळेने फक्त ज्याला आपण शैक्षणिक म्हणतो त्या क्षेत्रात प्रगती न करता सांस्कृतिक, क्रीडा, सामाजिक या सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही सगळी मुलं इतकं छान काम करताय. म्हणजे मगाशी मी जेव्हा अहवाल आल्या आल्या मी पहिले तुमचा अहवाल वाचला आणि जेव्हा या मुलीने तो अहवाल वाचून दाखवला, मला खरंच खूप कौतुक वाटलं. कौतुक तुमचं वाटलं, कौतुक तुमच्या मुख्याध्यापकांचं वाटलं, तुमच्या या सगळ्या शिक्षकांचं वाटलं. म्हणजे इतकी मेहनत तुमच्यावरती घेतात, तुम्ही खरंच खूप खूप भाग्यवान आहात. माझी ओळख करून देताना सांगितलं की मी काही काही देशामध्ये वगैरे गेलो, खरंय, तिथं मी खूपशा शाळा पाहिल्या, हायफाय, एकदम हायफाय शाळा पाहिल्या. म्हणजे अगदी ऑक्सफर्ड, केम्ब्रिज पासून ते हार्वर्ड वगैरे. ऐकली ती नावं कोणी तुम्ही? मोठे व्हाल ना तेव्हा नक्की तिथं शिकायला जा, तुमच्या आयुष्याचं सुरू होईल, लक्षात ठेवा. तर सांगायचा मुद्दा असा की हे जे तुमच्याकरता केलं जात आहे ते तुम्हाला खूप पुढच्या आयुष्यामध्ये खूप उपयोगी येणार आहे. तुम्ही ज्या शहरामध्ये राहता, कल्याण शहर, त्या कल्याण शहराचं तुम्हाला काय माहिती आहे का काही थोडंफार? काय आहे सांगा मला, कल्याण, कल्याण काय आहे? मला वाटतं तुम्ही बरंच बोलता तरी तुम्हाला खूप माहिती आहे. पण कौतुकाची गोष्ट अशी आहे की या शहराला इतका प्राचीन इतिहास आहे की ग्रीक संस्कृती, रोमन संस्कृती, या संस्कृतीबरोबर या शहराचा व्यापार उद्योग चालायचा.